विधान परिषदेत आज लोकायुक्त विधेयक एकमतानं मंजूर झालं. मुख्यमंत्र्यांसह सर्व लोकप्रतिनिधींना लोकायुक्त कायद्याच्या अखत्यारीत आणण्याची तरतूद या विधेयकात आहे. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या समितीनं जो मसुदा राज्य सरकारला सादर केला तो सरकारनं तंतोतंत मान्य केल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. खोटी तक्रार करणाऱ्यांवरही कारवाई करण्याची तरतूद या विधेयकात आहे. विधानसभेनं गेल्या वर्षी हे विधेयक मंजूर केलं होतं.
पहिल्यांदा तर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यातल्या तरतुदी आता लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत आपण आणल्या. दुसरं, मुख्यमंत्र्यांसहित सर्वांना आपण लोकायुक्त कायद्याच्या अखत्यारीत आता आणलेलं आहे. आधी मुख्यमंत्री नाही, मंत्री नव्हते, हा तिकडे, हा आपल्या कायद्यात नव्हतं, आपल्या कायद्यात नव्हतं. हा, तर आता मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना आपण लोकायुक्ताच्या अखत्यारीत आणलेलं आहे. लोकायुक्तांना निवडण्याची जी समिती आहे ही देखील अतिशय ट्रान्सपरंट केली आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेते, स्पीकर आणि अध्यक्ष आणि याच्यासोबत माननीय हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, अशी अतिशय ट्रान्सपरंट कमिटी, म्हणजे लोकायुक्त वा या भागाचा का या भागाचा का या पक्षाचा असा कोणालाही म्हणता येणार नाही, अशा प्रकारची अतिशय ट्रान्सपरंट कमिटी, सर्च कमिटी आहे. त्याच्यानंतर ही कमिटी आहे, त्याच्यामुळे लोकायुक्तांची अपॉइंटमेंट ही देखील अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे.
मराठवाड्यातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असून हा प्रकल्प केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे, अशी माहिती पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. सध्या एकट्या मराठवाड्यात 4,488 कोटींची कामं सुरू असून भविष्यात मराठवाडा पाणी टंचाईमुक्त होईल अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात ज्या जमिनी भाडेपट्टीवर दिल्या गेल्या आहेत त्याचा जर कोणी गैरवापर करीत असेल किंवा ज्या उद्देशानं जमिनी दिल्या त्या उद्देशाव्यतिरिक्त त्या जमिनीचा वापर केला जात असेल तर अशा जमिनींना परत घेण्यासाठी सरकारतर्फे विशेष मोहीम चालवली जाईल आणि सरकार या जमिनी आपल्या ताब्यात घेईल अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत दिली. तसंच राज्यात ट्रस्टच्या जागांची परस्पर विक्री करणाऱ्यांवर किंवा शासन जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण, लीज संपलेल्या जमिनीही शासन परत घेणार असल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. मुंबईतील 56 म्हाडाच्या वसाहतींमधील वाढीव सेवा शुल्क माफ करण्याची घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री अतुल सावे यांनी आज विधान परिषदेत केली.